Gatkal Career Academy, Satona Road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. Mahalakshmi Plywood and Hardware, Pathri Road, Selu. सर्व प्रकारचे साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. सेलू शहरातील एका शेतात प्रॉपर्टीच्या वादातून झालेल्या भांडणात शेतकरी कुटुंब प्रमुखास तलवारीचा धाक दाखवून जीवे मारण्याच्या घडलेल्या घटनेत पोलिसात अद्याप फिर्यादच दाखल नसल्याने शेतकरी पती पत्नीसह मुलांना मारहाण करणाऱ्यावर गुन्हा दाखल झाला नाही. ही घटना 17 जून रोजी दुपारी 12 वाजता शेत सर्वे नंबर 246/क 2मध्ये घडली आहे. या जीवघेण्या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या 51 वर्षीय शेतकरी परभणी जिल्हा रुग्णालयात उपचार घेत असून अद्यापही शुद्धीवर आला नाही. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. शंकर ज्ञानोबा काळे वय 51 वर्ष, राहणार सेलू, आपल्या शेत सर्वे नंबर 246/क 2 या शेतामध्ये पत्नी सुमित्रा शंकर काळे वय 37 वर्ष, मुलगा अभिषेक शंकर काळे वय 20 वर्ष, मुलगी रुपाली शंकर काळे वय 18 वर्ष शेतामध्ये मशागतीचे काम करत असताना तीन महिलासह चार जणांनी हातात तलवार, चाकू, फायटर, लोखंडी पाईप आणि कोयता घेऊन अचानकपणे शेतकरी शंकर काळे यांना मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आले. या उद्भवलेल्या घटनेमुळे शेतकऱ्याची पत्नी आणि मुले भांबावून गेली. ही घटना 17 जून रोजी दुपारी 12 वाजता घडली. शंकर काळे यांना घरच्यांनी गंभीर जखमी अवस्थेत सेलू पोलीस ठाण्यात आणले. त्यानंतर सेलू उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून लागलीच परभणी येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. गंभीर जखमी शंकर काळे अद्यापही शुद्धीवर आले नसल्याची माहिती त्यांच्या पत्नी सुमित्रा शंकर काळे यांनी दिली आहे. या घटनेची पोलिसात फिर्यादच नसल्यामुळे गुन्हा दाखल झाला नाही की पोलीस दबावामुळे गुन्हा दाखल करून घेत नाहीत हे, तसेच नेमके कोणत्या प्रॉपर्टीवरून हा जीवघेणा हल्ला करण्यात आला हे मात्र पोलिसात तक्रार दाखल झाल्यानंतरच कळेल. Narayani Matching Centre, Mondha, Selu.